ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांमध्ये जवळपास तासभर चर्चा झालेली आहे आणि या तासभर चर्चेनंतर मुख्यमंत्री फडणवीस हॉटेल ताज लँड्स एंड मधून निघालेले आहेत. दोघांमध्ये तासभर नेमक्या कोणत्या विषयावर चर्चा झाली हे अद्याप अस्पष्ट असलं तरी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना फडणवीस आणि raj thackeray भेटीने चर्चांना बरंच उधाण आलेलं आहे. दोघांमध्ये नेमकी तासभर काय विषयावर चर्चा झाली आणि याच संदर्भात आपण प्रतिक्रिया सुद्धा घेतल्या सर्व पक्षीयांच्या, सगळ्या सर्व पक्षीयांचे मतप्रवाह वेगवेगळे आहेत ते सुद्धा आपण जाणून घेतलं आणि या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, आता सध्याची तिथे काय परिस्थिती आहे, कोणते नेते तिथे आलेले आहेत का आणि कधीपर्यंत ते निघू शकतात ताज हॉटेलमधून?
खऱ्या अर्थानं आपण बघतो तर नऊ चाळीसला सकाळी मनसे अध्यक्ष raj thackeray या ताज लँड्स यांच्या हॉटेलमध्ये आले. त्यानंतर दहा पस्तीस ते दहा चाळीसच्या दरम्यान खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री devendra fadnavis या हॉटेलला आले. एकंदर सगळ्यात मोठी गोष्ट ही होती श्रद्धा की ह्या दोन्ही नेत्यांचा कुठलाही कार्यक्रम नियोजित ताज लँड्स नव्हता.
हम्म
दोन कार्यक्रम ह्या या ताज लँड्सला जे नियोजित होते ते दोन कार्यक्रमचे होते, त्याच्यात कुठे ना कुठे ताज लँड्सचा उल्लेख देखील होता. मुख्यमंत्र्यांचा जो नियोजित कार्यक्रम असतो त्याच्यात पण ताज लँड्सचा उल्लेख नव्हता. raj thackeray यांच्या कार्यक्रमात पण खऱ्या अर्थानं दादरचा एक कार्यक्रम दहा वाजताच होता, मात्र raj thackeray दहा वाजता त्या कार्यक्रमाला न जाता ते ताज लँड्स आले आणि तब्बल एक तास चर्चा ही झालेली आहे असं कळतंय. आणि त्या चर्चेनंतर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री devendra fadnavis इथून निघून ते गेलेले आहेत, पण कुठलंच वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रसार माध्यमांशी केलं नाही. मनसे अध्यक्ष raj thackeray अजूनही इथं आहेत असं सांगतायत, मात्र कुठलेच नेते मंडळी हे इथे अजून आले नाहीयेत. एकंदर पाहिलं गेलं तर raj thackeray आणि uddhav thackeray यांचे एकत्र येण्याचं चिन्ह असतील. काही वेळा काही महिन्यांपूर्वी जे आपण बघितलं तर eknath shinde हे raj thackeray यांच्या घरी जेवायला गेले होते, त्याच्यात दोनदा उदय सामंत सुद्धा खऱ्या अर्थानं गेले होते. त्यामुळे त्यांच्या दोघांच्या म्हणजे शिंदे गट आणि raj thackeray एकत्र महापालिकेच्या निवडणुकीला येतात का हे चित्र निर्माण झालं. त्या संदर्भातच कुठे ना कुठे मध्ये हे वेगळं चित्र निर्माण होणं, ज्याच खऱ्या अर्थानं devendra fadnavis आणि raj thackeray यांची भेट होणं ही कुठे ना कुठे अनेक गोष्टींचे प्रश्न उभे करून जात आहे. श्रद्धा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट devendra fadnavis आणि raj thackeray यांची मैत्री ही राजकारणाच्या पलीकडची आहे. हे दोन्ही नेत्यांनी प्रत्येक वेळी वक्तव्य दिलेलं आहे. मात्र तरी जरी असेल तरी याच ताजला यांच्या बैठकी म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर झाली होती, जेव्हा मनसे अध्यक्ष raj thackeray, तेव्हाचे मुख्यमंत्री eknath shinde आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis तेव्हाचे हे एकत्र भेटले होते आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी raj thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा हा नरेंद्र मोदी यांना दिला होता. त्यानंतरच्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा raj thackeray त्याच सभेच्या शिवाजी पार्कची सभा ज्या raj thackeray आणि नरेंद्र मोदी एकाच मंचावर होते, मात्र त्याच्यानंतर ज्या ज्या गोष्टी घडल्या गेल्या, मग ते विधानसभा निवडणुकीत येईल, ज्यात राज ठाकरेंना कुठल्याच प्रकारे कुठलंच आमदारकी खऱ्या अर्थानं ते जिंकले नाही, तरी सुद्धा त्यांची मैत्री ती इंटॅक्ट होती आणि आज त्या मैत्रीचं कारण म्हणून मनसे अध्यक्ष raj thackeray devendra fadnavis यांची बैठक इथे पार पडली.
हो
सांगण्यात येत आहे की एका कुठल्या तरी सूटमध्ये याच ताज लँड्समध्ये ही बैठक पार पडली आहे. मात्र या बैठकीत काय झालं हे कोणालाच माहिती नाही, कारण त्या बैठकीत फक्त मनसे अध्यक्ष raj thackeray आणि आताचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे दोघंच होते. त्यामुळे कुठे ना कुठे या बैठकीत काय घडलंय आणि काय होतंय, काय बातचीत झाली आहे, कुठल्या गोष्टी म्हणजे कुठल्या मुद्द्यांवर करता बातचीत झाली हे दोनच लोक सांगू शकतात, ते म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि मनसे अध्यक्ष raj thackeray.
अगदी
आता raj thackeray यांचा खऱ्या अर्थानं बैठक सुद्धा शुद्धतावर आहे. साडेबारा वाजता सरचिटणीस आणि उपाध्यक्षांची बैठक आहे.
हम्म
त्या उपाध्यक्षांच्या बैठकीत काय होतं त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र या बैठकीबाबत raj thackeray ते तिकडे काय बोलतील का त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र raj thackeray raj thackeray यांनी कुठेच uddhav thackeray आणि त्यांचं एकत्र येण्याचं कुठलेच चिन्ह हे नेते मंडळींना माहिती नाही, ते फक्त आपल्याला माहिती आहे. मात्र या सगळ्या गोष्टी जरी पाहायला गेलं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे एक वेगळं वळण आता राजकारणाला लागतंय का, आता त्या सगळे सगळ्यांकडे लक्ष लक्ष लागलेलं आहे. श्रद्धा,
अगदी अगदी त्याच मुद्द्यावर मी येते. आपण पाहतोय की बऱ्याच शक्यता वर्तवल्या जात आहेत. साडेनऊ पावणे दहा वाजल्यापासून हे सगळं सुरू आहे. या भेटीगाठींचं सत्र सुरू झालंय. मात्र या भेटींमध्ये आता श्रेयस राजकीय समीकरण अस्तित्वात नवीन येऊ शकतात का? चित्र कसं असेल भविष्यामध्ये?
राजकीय समीकरण आता श्रद्धा खूप महत्वाची आहेत. म्हणजे आता जर आपण बघितलं तर raj thackeray आणि uddhav ठाकरेंबद्दल आपण बोलूया. म्हणजेच महेश मांजरेकरांचा जो पॉडकास्ट झाला, ज्या raj thackeray यांनी मुलाखत दिली, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रापेक्षा आमचा वाद मोठा नाही, आमचा वाद किरकोळ आहे,
हम्म तिथून सगळं सुरू झालं, बरोबर. हम्म येतोय श्रेयस आवाज.
आपला आमचा वाद किरकोळ आहे. त्याच्यानंतर त्याच किरकोळ शब्दाला पकडून uddhav ठाकरेंनी त्याच दिवशी, ज्या दिवशी हा पॉडकास्ट खरा तर प्रसिद्ध झाला त्याच दिवशी uddhav ठाकरेंनी अर्ध्या तासात किरकोळ वाद आम्ही बाजूला ठेवायला तयार आहे, पण तुम्ही या या लोकांशी बोललं का असं सांगणं. त्याच्यानंतर raj thackeray यांनी कोणतंच वक्तव्य न करता दोघेही खऱ्या अर्थानं परदेशी होते असं म्हटलं गेलं, तिकडे त्यांची चर्चा झाली का, त्यांचं फोनवर बोलणं झालं का, या सगळ्या तर्कवितर्काच्या गोष्टी आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी uddhav thackeray यांनी सूचक वक्तव्य केलं, ते म्हणजे आम्ही थेट बातमी देऊ, म्हणजे आम्ही कुठल्या गोष्टीवर बोलू, आम्ही कुठल्या सीट शेअरिंगवर बोलू, आम्ही या विषयावर बोलू, आम्ही त्या महानगरपालिकेवर बोलू, कुठलंच नाही, आम्ही थेट बातमी देऊ असं तरी सांगितलं. आणि थेट बातमीनंतर खऱ्या अर्थानं आपण बघितलं गेलं तर बहुधा पहिल्यांदा shivsena सोडल्यानंतर बहुधा पहिल्यांदा काल मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा पोस्टर म्हणजे युवा सेनेचा पोस्टरवर मनसे अध्यक्ष raj thackeray होते, ज्या तेरा तारखेला आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आहे, चौदा तारखेला raj thackeray यांचा वाढदिवस आहे, दोघांचा वाढदिवसाचा एकत्र पोस्टर जो ठाकरे गटाच्या युवा सेना लावला गेला त्याच्यावर मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा फोटो होता. दिस स्पीक्स व्हॉल्यूम ज्याला आपण म्हणतो ते खऱ्या अर्थानं तिकडे बोललं गेलं. मात्र हे सगळं बोलत असताना एकीकडे devendra fadnavis आणि मनसे अध्यक्ष raj thackeray यांचं भेटणं हे कुठे ना कुठे अनेक गोष्टी, या गोष्टी तरी सुरू आहेत किंवा या गोष्टी तरी सुरू आहेत किंवा सुरू तरी काय, या सगळ्या प्रश्नचिन्ह आता सध्या निर्माण होताना दिसत आहे.
हम्म हम्म अगदी श्रेयस, अपडेट घेत राहू, बरोबर सोबत राहा. मी जाते सुशांतकडे, आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. सुशांत, आता आपण पाहतोय राज ठाकरेंबरोबर राज ठाकरेंसमोर आता कोणते नेमके पर्याय अवेलेबल आहेत, उपस्थित आहेत?
सध्या आज आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि raj thackeray यांच्यामध्ये जवळपास तासभर चर्चा झाली. त्या चर्चेनंतर एक प्रश्न निर्माण होतो की आता raj thackeray यांचा नेमके पर्याय काय असेल, तर पहिला पर्याय raj thackeray यांकडे हा असणार आहे की uddhav thackeray raj thackeray युती करणार का, दुसरा महायुतीसोबत raj thackeray जाणार का, तिसरा पर्याय जर महायुती वेगळी लढली तर भाजपसोबत raj thackeray यांच्या मनसेची युती होणार का, आणि शेवटचा पर्याय म्हणजे शेवटचे दोन पर्याय म्हणजे शिंदेच्या शिवसेनेसोबत गेल्या काही दिवसांपासून अशी चर्चा होती की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत raj thackeray यांची युती होऊ शकते आणि जर ते काहीच नाही झालं तर raj thackeray स्वबळावर लढतायत का हे देखील बघणं महत्वाचं आहे. कारण जे आपल्याला माहिती मिळते त्यानुसार जर मनसे स्वबळावर लढली तर मराठी मतं दोन विभागात विभागली जातील आणि त्याचा थेट फायदा जो आहे तो महायुतीला होऊ शकतो. आणि जर मनसे आणि uddhav thackeray एकत्र लढले तर एक गट्टा मराठी मतं जी आहेत ती या दोन्ही भावांकडे जाऊ शकतात आणि याचमुळे मनसेने स्वबळावर लढावं अशी इच्छा महायुतीच्या नेत्यांची आहे. नेमकं devendra fadnavis यांच्या बैठकीत चर्चेमध्ये नेमका काय प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे हे अद्याप समोर जरी आलेलं नसलं तरी मनसे जर वेगळी लढली तर भाजप त्यांना बाहेरून मदत करणार का हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. श्रद्धा,
हम्म हम्म नाही तेच मनसेच्या मनात सध्या काय सुरू आहे हाच प्रश्न प्रलंबित आहे. मात्र आपण पाहतोय की ठाकरे आणि मनसे युती सुरू असताना आता वाते वाता कार्यकर्त्यांकडून आपण जर पाहिली बॅनरच्या दृष्टीने पाहायला गेलं तर वातावरण निर्मिती सगळी झालेली असताना आता राज ठाकरेंचा पॅटर्न सुद्धा जर पाहिला दुसरीकडे तर raj thackeray मुख्यमंत्र्यांसोबत जाण्याचा विचार करू शकतात आगामी निवडणुकांना समोर ठेवून?
अगदी खरं आहे. सध्या पर्याय सगळेच raj thackeray यांकडे खुले आहेत, मात्र महायुतीमध्ये सध्या जर बघितलं असेल तर महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत. एकनाथ शिंदेची shivsena असेल, भाजप असेल आणि अजित पवारांची राष्ट्रवादी. या तिघांनाच मुंबईत कशा जागा वाटप करायचा याचा अजून पेच आहे. जर raj thackeray आले तर पुन्हा एक जागा वाटपाचा पेच जो आहे तो निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मनसेने स्वबळ लढावं, भाजप मग बाहेरून मनसेला मदत करेल अशी एक शक्यता वर्तवली जाते. आणि दुसरा पर्याय, मनसे जर स्वबळ लढली तर भाजपला त्याचा फायदा होतोय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे जी मराठी मतं आहेत, जी एक गट्टा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे एक गट्टा मतं जी दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे ठाकरेंकडे जातील, ती मराठी मतं जर विभागली गेली तर त्याचा सर्वाधिक फायदा हा भाजपला होतोय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे उत्तर भारतीय जी मतं आहेत ती भाजपकडे एक गट्टा मतं राहत आहेत. त्यामुळे मनसेला आता devendra fadnavis यांनी काय पर्याय दिला हे बघावं लागेल. मात्र जे आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार या दोन्ही नेत्यांमध्ये तासभर चर्चा झाली. या चर्चेमध्ये मुंबई महानगरपालिका संदर्भातच सर्वाधिक चर्चा झाल्याची आपल्याला माहिती मिळते. त्याचं प्रमुख कारण हेच आहे की भाजपला कोणत्याही परिस्थितीत यावेळी मुंबई महानगरपालिकेत सत्ता मिळवायची आहे, त्यांचा महापौर बसवायचा आहे आणि जे प्रयत्न यासाठी करावे लागतील ते सर्व प्रयत्न भाजपकडून केले जात आहेत. स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. अर्थात आजच्या भेटीत त्यांनी राज ठाकरेंकडे काय पर्याय ठेवलेले आहेत याबाबत भाजप नेते जरी सांगत नसले तरी आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार मनसेने तो बळावरच लढावं ही इच्छा भाजपची आहे. आता मनसे अध्यक्ष raj thackeray माध्यमांशी काय बोलणार आहेत, काय प्रतिक्रिया देणार आहेत हे देखील बघावं लागेल. मात्र कुठेतरी मनसेला जे लोकसभा निवडणुकीत मनसेला स्वतःसोबत घेण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि बिनशर्त पाठिंबा देत raj thackeray महायुतीमध्ये आले होते, यावेळी मनसेला भाजप मदत करणार का? कारण मनसेला देखील मुंबईमध्ये वाढायचं आहे. त्याचं प्रमुख कारण विधानसभा निवडणुकीमध्ये बघितलं असाल मनसेची प्रचंड पिछेहाट झालेली आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असेल जिथे मनसेची ताकद आहे, मग नाशिक असेल, मुंबईमध्ये असेल मनसेची ताकद, त्या ठिकाणी मनसेला वाढवून उद्धव ठाकरेंच्या पक्षा उद्धव ठाकरेंना कमी करायचं का, हा देखील एक प्रयत्न भाजपचा असणार आहे. त्यामुळे मनसेला भाजप आता मदत करणार का? आजची बैठक झाली त्यानंतर आता हे चित्र स्पष्ट होत आहे की भाजपला मनसे हवी आहे, फक्त मनसेला स्वबळावर लढा भाजप लढायला सांगताय की प्रत्यक्षात युतीत घेते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. श्रद्धा,
अगदी नाही, बरोबर आहे. जवळजवळ दोन ते तीन तास झाले, एक तास चर्चा होऊन सुद्धा अजूनही या भेटीसंदर्भात स्पष्टता नाहीये. मात्र आता या सगळ्याचा विचार केला तर सर्व पक्षांसोबतच सगळ्या पक्षांनी जशी आगामी निवडणुकांसाठी कंबर कसली आहे, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यातच आता आजच आपण बातमी पाहिली, तुम्ही स्वतः अपडेट दिलेत, संघ सुद्धा यामध्ये सक्रिय झालेला आहे. त्यामुळे आता त्याकडे कसं बघायचं आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर?
श्रद्धा, आपण सकाळी जी बातमी दिली होती की मुंबईतील जी हिंदू मतं आहेत आणि जी हिंदू मतं भाजपकडे कशी राहतील यासाठी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघ जो आहे तो मैदानात उतरलाय. मुंबईतील जेवढे वॉर्ड आहेत त्या संपूर्ण वॉर्डमध्ये संघ कार्यक्रम घेणार आहे भविष्यात आणि हीच मतं भाजपला माहिती आहेत, ही आपल्याकडे असतील. आणि आता उरली मतं मराठी मतं जी खरं तर ठाकरेंकडे आहेत, म्हणजे uddhav thackeray असतील किंवा raj thackeray असतील त्यांच्याकडे आहेत, आणि ही मतं एक गट्टा मतं, जर हे दोन भाऊ एकत्र आले तर ही एक गट्टा मराठी मतं जी आहेत ती या ठाकरे बंधूंकडे जातील आणि भाजपला हेच नको आहे आणि त्याचमुळे ही भेट घेतली गेली का अशी देखील आता चर्चा झालेली आहे. आणि दुसरं महत्वाचं कारण हेच आहे की राज ठाकरेंमध्ये आजही मराठी माणसांमध्ये एक चांगली प्रतिमा आहे. जर राज ठाकरेंना मुंबईमध्ये वाढायचं असेल, त्यांचे नगरसेवक निवडून आणायचे असतील तर raj thackeray वेगळे लढले तर भाजप त्यांना मदत करू शकतं, जेणेकरून मराठी मतं राज ठाकरेंना मिळतील आणि उत्तर भारतीय मतं जी नेहमीच राज ठाकरेंच्या विरोधात उभी राहिलेली आहेत ती भाजप त्याला भाजपला नुकसान होणार नाही. जर मनसेला सोबत घेतलं तर भाजपला भाजपमध्ये एक शक्यता अशी देखील आहे की उत्तर भारतीय मते नाराज होतील आणि आपल्यापासून दुरावली जातील. त्यामुळे कुठेतरी भाजप देखील सावध खेळी खेळताना पाहायला मिळत आहे. अर्थात.